म्हणजे गाणी कोणतीच नाही.
किती देवाची नावा घे, म्हणजे कोणकोणती देवाची नावा?
किती देवाची नाव.
हे देवा देवाचे मग असे आहे, इथूनची कहाणी लागली तर हे गावाचे गावाचे गावदेवाची अं, हिरव्या हिमा, तिथं मग आमचा तो चेडावा असतो साईडला आणि फिरस्ता असतो भूतदेव रानभूत, त्याच्याबद्दल ती त्याच्याकडे संस्कृती आम्ही त्याला शिकवतो, कारण त्या पोराला काही नाही झाला पाहिजे, तो पोर आमचा आहे, आपलाच आहे. याची ती पुढची संस्कृती या ठिकाणामध्ये कोणी जोरदार काय, कोणी स- अं, त्यावर अं, ख- वाघ काय एक दुसरा सरप आला तर त्यावर काही करू नको.
काय आहे ना, हे आता दिसायला दगड दिसत हा, पण ते वेळेला समजा Gavdev वसत नाही होता, म्हणजे गाय गेली, बैल गेला, तर तिकडं समजा वाघ तिकडंच खाऊन टाक. त्याच्यासाठी Gavdev सगळं मिळून बसलं ते वेळेस, म्हणजे झोन भगते काही असं आडवडील होतं, ते काय नेमका काय द्या लागत त्याला, ते लोकांनी ठरवला झुनून काय असा करून कोणचे टायमाला त्याला द्यायचा, कोणचे टायमाला नाही. तर त्याचा एक म्हणजे आपले दिवाळी टायमाला बकरं कोंबडं म्हणजे बारशीच्या तोर ते वेळेस त्याची पूजा होय. आता एक ही सातीची देव म्हणजे ते झाल्याशिवाय आपल्याला जोडणी काही घेता नाही येत. आता समजा हे बोटीन जाणार आहे, मिठागरात अजून समजा नाही गेलं, पण कुठं अनेक ठिकाणी कामावर जात.
जर देव नाही केला तर काय होऊन शकत?
देव नाही झाला,
हा, वाघोबा देव जर केला नाही तर काय होईल?
काय नाही झाला तर देव नाही तर झाला म्हणून तर आमच्या गावामध्ये सगळी पलपट एवढ्याची ज- जागा समोरची ठेवणार नाही, तो ठेवणार नाही. लुस्कान होईल. माणसाला आम्ही वाघाच्या तोंडात करतो कमाई शेती, आणि सर्पाच्या तोंडामध्ये शेती करतो. जर नाही केला तर साप आणि वाघ काही ठेवू शकत नाही, धावून येईल. तर ही आमची परंपरा आहे, आम्ही करतो आणि केलीच पाहिजे. नाही केली तर मुलाचे मुलाला अं, इथं काही ठेवणार नाही.